वंचित निराधार चिमुकल्यांना माझं घरचा आधार आहे. शिक्षणापासून वंचित चिमुकल्यांसाठी प्रकल्प माझं घर माझं घर प्रकल्प देतोय साठ मुलांच्या आयुष्याला आकार. झरे दाम्पत्य बनलंय मुलांचं खरे आई बाबा. शिक्षणापासून वंचित असणाऱ्या बालकांना शिक्षणाच्या प्रवाहामध्ये आणून त्यांच्या आयुष्याला आकार देण्याचा यशस्वी प्रयोग लातूरच्या माझं घर या प्रकल्पामध्ये केला जातोय. शरद झरे आणि संगीता झरे या दाम्पत्यानं भटके विमुक्त निराधार एकल पालक आत्महत्याग्रस्त शेतकरी कला केंद्र येथील उपेक्षित बालपण हरवलेल्या तब्बल साठ बालकांना स्वावलंबनातून शिक्षण देत माझ्यासमोर एक नवा आदर्श उभारलेला आहे. लातूरचा हा माझं घर प्रकल्प आहे, ते आपण या सगळ्या दृश्यांमधून पाहतोय. शरद झरे संगीता झरे दाम्पत्यानं माझं घर हे उभारलेलं आहे, पाहूयात.
ह्या घरामध्ये आपल्या घरासारखं राहावं असं वाटतं आणि हे आमच्या आई आहेत, हे आमच्या आईसारखे वागतात, आम्हाला स्वतःच्या मुलांना सांभाळतात. आमचे बाबा पण आम्हाला म्हणजे असं खूप लाड करतात आणि का स्वतःच्या मुलांहून जास्त लाड आम्हाला करतात. म्हणजे असं घराची आठवण पण येत नाही, तसं इथं हे भेटतं. आई वडील नसले तरी ह्यांना आई वडिलांवानी कसं प्रेम करायचं तसं हे आम्हाला करतात.
माझं घर म्हणजे खूप छान असते. गाईचा गोठा आहे, झालं तर आम्हाला राहायची सोय आहे, डबल डेकर कॉट आहे, लॉकर आहे त्याला. हे आम्हाला बनवता बी येतं खूप काय काय, जसं होमाच्या गौरा. आणि इथं खूप चांगलं जेवायला भेटतं, घरच्याहून बी चांगलं. घरी काय नुसतं भाकर आणि भाजी, भाजी बी नुसतं वरण असतं पाण्याचं नुसतं. इथं आल्यास आम्हाला एवढं खूप चांगलं वाटलं की घरच्याहून जास्तीच आवडतं आम्हाला.
इथं आमचा हा माझं घर नावाचा प्रकल्प आकार घेतोय. या प्रकल्पामध्ये समाजातले शिक्षणापासून वंचित असणारे जे घटक आहेत त्या घटकातली मुलं, निराधार, एकल पालक, आत्महत्याग्रस्त शेतकरी, कला केंद्र अशा वेगवेगळ्या घटकातली ही मुलं एकत्र करून माझं घर हा प्रकल्प चालतो. माझं घरचा ब्रीद आहे की स्वावलंबन हेच खरे शिक्षण. आज भारत सरकारने नवीन शैक्षणिक धोरण जे आणलेलं आहे तर ते आम्ही गेल्या चार पाच वर्षापासून राबवतोय.
लॉकडाऊन होतं त्यामुळे पुण्याहून येऊन जॉईन झाले आणि मी तिथंच मग आम्ही दोघांनी मिळून बालविवाह रोखला तिथला. आणि मी सोबत असल्यामुळं मग बऱ्याचशा अडचणी मुलींच्या, महिलांच्या ह्या सॉल्व करता आल्या आणि तिथून मला आवड निर्माण झाली आणि दोघं मिळून काम करायचं ठरवलं. आणि तिथं P S I selection, prelim, mains झालं, ग्राउंड राहिलं आणि शेवटी ग्राउंडला गेले नाही. आणि पूर्ण वेळ मी आता असं ठरवलं की इथल्या मुलांना चौथीपासूनचा अभ्यास एम पी एस सीमध्ये करावा लागतो, चौथीपासून पाचवी, सहावी, सातवी ते बारावीपर्यंतचा. आतापासूनच चौथीपासून मुलांना तो अभ्यास घेते मी सिलेबस.